राहायचे. त्यामुळे पाहुणे असं वाटतच नाही का 1.5-2 वर्षाची पोरगी येणार. हो की नाही?
लग्नाला किती वर्ष झाले तुमचे ते पण सांगा.
माझ्या हॅलो, गुड इव्हनिंग सगळ्यांना, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आजचा ब्लॉग चालू करत आहे सायंकाळपासून. आता वाजले 7 आणि सकाळनं स्टार्ट करायला वेळच नाही मिळालेला, कारण की गेस्ट आलेले आहेत. गेस्ट म्हणण्यापेक्षा फॅमिली मेंबर्स आपले. यांचा आत्याभाऊ आहे, लहान आत्या यांच्या मुंबईला, त्यांचा मुलगा आलेला आहे लहान. अगदी फ्रेंडली आहे आणि खूप मजा मस्करी आमची सारखी चालू असते, काही ना काही त्यांची पण आमची पण चालू असते. असं कधी पाहुणा आला आहे असं कधी वाटत नाही, इतकं छान रिलेशन आहे. आणि ते बऱ्याच वर्षांनी आले, कारण की त्यांचं सारखं सारखं इकडे येणं नाही होत कामानिमित्ताने. आता इकडे आलेले आहेत म्हणून मग आम्ही बोलून घेतलं, तर मग ते आलेले आहेत. तर चला आता ते गेलेत बाहेर आणि दुपारनं मग ते थोडं उशिराने आलेले, मग पुन्हा आमचे जेवणं झालेली, थोडीशी गप्पा टप्पा झालेल्या, मग थोडीशी ते पण झोपले वगैरे. मग आता थोडीशी फ्रेश झाले आणि बाहेर गेलेले आहेत. मग म्हटलं चला आता पटकन स्वयंपाकाला लागते आणि ब्लॉग जो आहे तो पण स्टार्ट करते. तर आज स्वयंपाक काय आहे ते मला माहीत नाही, पण खिचडी करायला लावली त्यांनी, कारण की दुपारी थोडंसं जळ जेवण झालेलं, कारण मी पाटोळ्याची भाजी भात पोळी केलेली ना, म्हणून मग म्हटले खिचडी कर आणि त्यासोबत काहीतरी बनवूया. तर बघू आता काय आणताय नाही ते. चला आता लागते मी स्वयंपाकाला. तर आजचा व्हिडिओही आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स नक्की करा आणि स्किप न करता व्हिडिओ कंटिन्यू राहा. चला.
नको नको नको.
तर इकडे ना, इकडे छान अशी आपली खिचडी होते आणि इकडे छान असे आपले फिश फ्राय आणि पाहुणा दाखवते.
खुर्चीवर.
काय नाही, काय नाही माहिती पाहुण्याला काय. पाहुणा म्हणजे पाहुणा नाहीच आहे, असं एक आपला फॅमिली. माझ्या लग्नाच्या वेळेस तुम्ही कितवीला होते? आमच्या लग्नाच्या वेळेस तुम्ही कितवीला होते तेव्हा? ए
सातवी आठवीला असेल.
सातवीला म्हणजे किती, 12-13 वर्षाचे असतात.
सातवी आठवीला.
मग तेव्हापासून माझ्याजवळ राहत आहे, हो की नाही? मग दर दर उन्हाळ्या सुट्टींमध्ये ना सोनू यायचे, हो ना, आणि तेव्हा माझ्याजवळ राहायचे, सोनू राहायचे, माझा मोठा भाचा आहे ते, आणि एकदा असे मुलांसारखे आहे ना, जे पटलं ते कामही करू लागायचे, हे आणू लागते, पाण्याचे बॉटलवर उन्हाळ्यात हमखास राहायचे. त्यामुळे पाहुणे असं वाटतच नाही का, लय भारी बॉन्डिंग आहे आमचं, त्यामुळे असं टेन्शन नाही जास्त काय नाही, म्हणून बिंदास येऊन गप्पा मारणं, हे करणं, ते करणं. आणि आमच्या लग्नाच्या वेळेस हे किती 6वी 7वीला होते आणि आता हे एका मुलीचे वडील आहेत. <laughs> 1.5-2 वर्षाची पोरगी येणार. हो की नाही?
लग्नाला किती वर्ष झाले तुमचे ते पण सांगा.
माझ्या लग्नाला 17 वर्ष, माझ्या लग्नाला 17 वर्ष झाले आणि तुमच्या लग्नाला 3, 3 ना 3 लॉकडाऊनमध्ये झाले लग्न, पण एकदम बाहेर लग्न झालं होतं. तर असे आमचे सोनू शेटे तर बऱ्याच दिवसांनी आले आमच्याकडे, म्हणून त्यांना छान असा पाहुणचार, खिचडी आणि फिश फ्राय ना. आणि जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही आलो होतो थोडं बाहेर, कारण की त्यांना जिरा सोडा वगैरे, जे लिंबू सोडा असं प्यायचं होतं, म्हणून मग चला थोडंसं चालणं पण होऊन जातं, म्हणून नाक्यावर आम्ही इकडे आलेलो होतो. तर असा आमचा अगदी कुणालाही कंटाळा न येणारा असा पाहुणा आलेला होता आज आमच्याकडे.
मी काय मारलं? असं केलं का तुझा पाय होता ना तिथे?
दादा, लक्ष ठेवा मी सांगतो.
तूच मारतो ना मग.
तुला पण माहिती ना दिदू?
दिदू नको दिद्या,
नाही नाही नाही, त्याचं त्याचं नाही झालं. तुला पण माहिती ना, मग कशाला सांगत बसली? एक हारली, एक जिंकली, एक हारली, काय करत?
खरं ना, जिंकली ना त्या दिवशी मुंबई.
हो का?
मग.
तू होती तिथे?
तूच तर बोलली होती मला.
काय बोलली तुम्ही?
कसं काय दिसतंय दिद्या, ते पाहायचं ना.
तीनच आहेत. आणि बाहेरनं छान असं आम्ही राऊंड वगैरे मारून आलेलो होतो आणि वाजले होते 11:30. आणि मुंबई इंडियन्स CSK हे आमच्या घरामध्ये चालूच असतं, तुम्ही पाहिलं असेलच, दोघांचं चालूच असतं सारखं. आणि या ठिकाणी मी करत आहे व्हिडिओचा एंड. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि उद्याचा ब्लॉग नक्की पहा.